लातूर तालुक्यातील बोरी येथील कमला नेहरू विद्यालयातील वर्गमित्रांनी 20 वर्षानंतर एकत्र येत आठवणींना उजाळा दिला. यावेळी प्राचार्य ए जी पटेल म्हणाले की 20 वर्षानंतर एकत्र येण्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळालाय. यामुळे एकमेकांशी सुखदुःख समोर येतात आणि त्यातून मार्गही सापडतात. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव श्री जे जी सगरे होते. आपल्या भाषणात त्यांनी मित्रत्वाचे नाते वृद्धिंगत केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सत्यभामा शिंदे विद्यालय धाराशिव येथील प्राचार्य टी जे पटेल होते. यावेळी कमला नेहरू विद्यालयाचे उपप्राचार्य डी जी मोरे, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक R S Shingade, H T Kadam, J A Suryavanshi, D B Kulkarni, B K Shinde, A N Hangarge, A B Suryavanshi, Sangeeta Shinde, N T Patil आदी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन परमेश्वर खराडे यांनी केले तर प्रास्ताविक कल्पना बेंबंडे यांनी केले. मनोगत व्यक्त करताना सूरज पडिले, मनोज पाटील, धीरज माळी, कृष्णा बांडे, अर्चना चपटे, शीतल पासमे आणि आराधना बिराजदार यांनी शाळेतील आठवणींना उजाळा दिला. बाळासाहेब लांडगे यांनी शाळेतील अभ्यासाच्या गोष्टी व गमती जमती सांगून कार्यक्रमाची सांगता केली आणि आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी सुजित केजकर, श्याम हंगरगे, रविकुमार बरकते, महेश कलगुटे, श्याम कुटवाडे, लियाखत शेख, बालाजी सोमवंशी आदींनी सहकार्य केले. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.